विद्यार्थ्यांनी आरोग्यपूर्ण जीवनासाठी योग आत्मसात करावे. मुख्याध्यापिका वैशाली पाटील यांचे प्रतिपादन. खडकलाट एम एन जोशी माध्यमिक शाळेत योग दिन साजरा. विद्यार्थ्यांच्या अंगी असणारे विविध आजार, त्वचा रोग, अपचन, एकाग्रता अशा विविध समस्यांसाठी योग हे एकमेव उपाय असून प्रत्येक विद्यार्थ्यांनी योगा आत्मसात केल्यास निरोगी जीवन जगण्यासाठी उपयोगी होईल. त्यासाठी विद्यार्थ्यांनी योगा आत्मसात करणे असे मत एम एन जोशी माध्यमिक शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली पाटील यांनी व्यक्त केले. ते जागतिक योगा दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. शारीरिक शिक्षक सिद्धाप्पा गावडे यांनी विद्यार्थ्यांना वेगवेगळे धडे देऊन सविस्तर माहिती सांगितली. जीवनात योगाचे महत्त्व काय आहे हे सांगत असताना वैशाली पाटील पुढे म्हणाल्या, संपूर्ण जगाला भारताने दिलेली एक सुंदर देणगी म्हणजे योगा होय. आज जगामध्ये प्रत्येक देशाने योगाचे ज्ञान घेत आहेत. योगामुळे माणसाच्या अंगी असणारे अनेक प्रकारच्या व्याधी दूर होतात. विद्यार्थ्यांनी रोज पहाटे अर्धा तास योगा केल्यास अनेक प्रकारच्या समस्या दूर होऊन त्यांच्या शालेय प्रगतीसाठी मार्गदर्शन मिळू शकते. शालेय जीवनामध्ये एकाग्रतेला जास्त महत्त्व असून योगामुळे एकाग्रता वाढते. जास्त करून विद्यार्थिनींनी योगा करून त्यांच्या शरीरातील शारीरिक समस्या दूर कराव्यात असे सांगितले. यावेळी सहशिक्षक व्ही एम पाटील म्हणाले, योगा पूर्व परंपरागत आले आहे. शेकडो वर्षापासून ऋषीमुनी योगाचे ज्ञान देत आहेत. योगामध्ये अनेक प्रकार आहेत आणि प्रत्येक प्रकारातून मानवाचे समस्या दूर होतात. यामध्ये सूर्यनमस्कार हे अत्यंत महत्त्वाचे प्रकारातून एक प्रकार असून विद्यार्थ्यांनी शालेय आणि क्रीडा शिक्षणाबरोबरच योगाचे ज्ञान आत्मसात करावे. ज्याला योगाचे ज्ञान मिळते तो दवाखान्यापासून व रोगापासून दूर राहू शकतो. योगा केल्यास घरच्या घरी सर्वच आजारांवर उपाय होऊ शकतात असे सांगितले. यानंतर शाळेच्या भव्य पटांगणावर विद्यार्थी व विद्यार्थिनींना योगाचे धडे देण्यात आले आणि त्यांची सविस्तर माहिती देण्यात आली. सुमारे 2 तास सर्व विद्यार्थ्यांनी योगाबाबत माहिती देण्यात आली. यावेळी एम एन जोशी माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ಕಾಲ ಈ ತರ ಹಚ್ಕೊಡ್ರಿ ಮೊದ್ಲ, ನಿಲ್ಲಂಗಿಲ್ರಿ. ಮುಂದ್ ಮಾಡಂಗಿಲ್ಲ, ಕಾಲ್ ಸೈಡ್ ಮಾಡ್ಬೇಕು. ಕಾಲ ಸೈಡ್ ಮಾಡಬೇಕು ಮತ್ತು ಒಂದೇ ಕಾಲಿನ ನಿಲ್ಲಬೇಕು ಮತ್ತು ಕೈಯ ಆಕಾಶದತ್ತ ಹೋಗಿರ್ಬೇಕು. ಈ ರೀತಿಯಾಗಿ ನಿಲ್ರಿ. ಕರೆಕ್ಟ್ ನಿಲ್ಲಕ್ ಬರವತ್ ನೋಡ್ರಿ ಬಾಳ ಮಂದಿಗೆ. ಈ ರೀತಿಯಾಗಿ ನಿಲ್ರಿ.
ಇದ್ರಲ್ಲಿ ಕಾನ್ಸಂಟ್ರೇಷನ್ ಬಹಳ ಆಗ್ತೈತೆ, ಏಕಾಗ್ರತೆ.
ಏ ಮ್ಯಾಗ ಎಬ್ಸು, ಮ್ಯಾಗ ಎಬ್ಸು, ಕಾಲ್ ಎಬ್ಸು ಮ್ಯಾಗ. ಸ್ಲೋ ಆಗಿ ಬಿಡ್ರಿ, ಸ್ಲೋ ಆಗಿ ಬಿಡ್ರಿ. ಸ್ಲೋ ಆಗಿ ಏನಾಗ್ಬೇಕು? ಹಿಂದ್ ಬೆಂಡ್ ಆಗ್ಬೇಕು. ನಾವ್ ಆಡ್ತೀವಿ ನೋಡ್ರಿ. ಭಾಳ ಮಾಡತ್ತ ತಡ ಮಾಡ್ಕೊಂಡ್ರಿ ಮತ್ತೆ.
ಏ ಲೇಡೀಸ್ ಬಹಳ ಉಪಯೋಗ ಐತೆ ಸ್ಪೆಷಲಿ ಫಾರ್ ಲೇಡೀಸ್.
ನಿಮ್ಗೆ ಎಷ್ಟ್ ಆಗ್ತೈತೆ? ನಿಮ್ಗೆ ಎಷ್ಟ್ ಆಗ್ತೈತೆ ಅಷ್ಟ ಮಾಡ್ರಿ. ಹಾ, ಎಸ್, 1 2 3 ಸ್ಟಾರ್ಟ್. ಹಾ, ಬಗ್ರಿ. ಎಸ್, ವೆರಿ ಗುಡ್. ಚಲೋ ಮಾಡಿದ್ರಿ ನೋಡ್ರಿ ಎಲ್ಲಾರು, ಎಲ್ಲಾರು ಚಲೋ ಮಾಡಿದ್ರಿ ನೋಡ್ರಿ. ಹಾ, ಅಪ್ ಅಪ್ ಅಪ್, ನಿಲ್ರಿ, ಸರಿಯಾಗಿ ನಿಲ್ರಿ.
ಎಲ್ಲ ಫಿನಿಶ್ केली.
ಅಪ್ ಅಪ್ ಅಂದ್ಬಳಕ ಅದು ಪೂರ್ಣ ಚಕ್ರಾಸನ ಇದು. ಯಾವ್ದ ಇದ? ಪೂರ್ಣ ಚಕ್ರಾಸನ. ಪೂರ್ಣ ಚಕ್ರಾಸನ ಮಾಡ್ರಿ, ಸರಿಯಾಗಿ ಮಾಡ್ರಿ.
ಕಮಾನ್ ಕರ ಕಮಾನ್. येते बघ आणि थोडं असं हटव असा. हा, आता येते बघ. हा, येते बघ. पाय जवळ घे, पाय जवळ घे, पोट.
ಈಗ ನಮ್ ಸೆನ್ಸಸ್ ಬರಂಗಿಲ್ಲ, ಯಾಕಂದ್ರೆ ನಾವ್ ಯಾರು ಕೊಡಲ್ಲ, ತಲೆ ಮ್ಯಾಗ ಕೊಡಲ್ಲ.